सावकाश चढ तिकडून. पदू तू नको चढू.
तू नको, अडचण आहे ना.
पदू किती झाले बघ मोज. अजून आहेत.
कोलबाची खाल्ली
सुकट आली बघा आमच्याकडे. अरे सकाळी घेतली ती रियानाकडं.
उडचण.
सगळी अजून बऱ्याच दिवसांनी मावरा आला ना.
हाय हाय बघ, हाय बघ, हाय बघ, पलवलं हाय पटकन.
बाबू गायब करेल तो मावरा. रेसिपीचा ताट आहे इकडे. तू कुठली बॅग पकडणार आहेस? दोन बॅग आणलेस ना तू? चला आई पण रेडी झाले. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन दिवसासाठी मी गावी आलेलो आणि या दोन दिवसामध्ये जास्त कुठे बाहेर फिरायला मिळालं. एक आमची यात्रा असते काळांबा दिवशी, तिकडे आम्ही गेलेलो आणि बाकी घरातलीच कामं. दोन दिवसात आम्ही आता निघतो परत परतीच्या प्रवासाला. आज आम्ही चाललो आहे संध्याकाळी, आमच्या गावातच गाडी आहे, तर त्या गाडीमध्ये आम्ही चाललो आहे पनवेलला. प्रयत्न केला आहे आईसोबत दळण दिले. आई दरवेळेस मुंबईत आम्ही जाताना दळण दळून देते गावच्या तां तांदळाचं. सो ते असणार आहे. आणि मेन म्हणजे ह्यावेळेस आई स्वतः येते पनवेलला आमच्यासोबत. तर मी खास करून गावी येण्याचं मेन रिझन हेच आहे की आईला नेण्यासाठी आलं आहे. तर आई आमच्यासोबत आता परतीच्या प्रवासात सोबत असणार आहे. फळ झाडं आहेत, भेंडी, वांगी, तर ती आता काढायची आहेत ना आपल्याला.
हो काढून घेऊया मग संध्याकाळी.
मग काय झालं, पिठाचं झालं का पीठ?
हो ती बाय टाकलं नाही.
पद्म जायचं आपल्याला आज.
बाबू सूर्य नाही खाली.
मग मम्मी चाटून आली का तुला? नाही आली. हा बोलतो गावीच राहूया, मला इकडेच शिकायचं आहे.
हा त्याला इकडं फिरायला भेटते ना.
इकडे खूप आवडतं त्याला, फिरायला मिळतं, वातावरण छान आहे, चांगलं वाटलं त्याला.
बाबू सूर्य येते ते सूर्य.
पण काय करणार, काही काही गोष्टी असतात त्याच्यामुळे आपल्याला जावं लागतं. तर आता आई येणार आहे पनवेलला. तर आता आम्ही इकडे वांगी काय झाली ती काढणार आहे. बाकीची ही वांगी आहेत ना, नंदाईला सांगितलेत. तर इकडे आमची काही झाडं आहेत. इकडे एक मस्त जास्वंदीचं झाड आहे, जगले चांगलं. आता एक एक वर्ष जास्त झाला, जगतच नव्हतं, वाढतच नव्हतं. खाली मारून त्याची तर मुळे चांगली गेली असतील. पांढरी अशी जास्वंद आहे, फुलं तिला मस्त आता येतात, कळ्या येतात.
हा पांढऱ्यातले कल्या झाल्या आता दोन तीन लोक म्हणजे झालं होते ते.
हां
आता हे बघ चालले आहेत बारीक बारीक.
पदो तुला वांगा तोडायचा आहे का? वांगा तोडायचा आहे तुला? मजा सूर्यान. तर चला आता वांगी तोडूया. सावकाश चढ तिकडून. पदू तू नको चढू, तू नको चढू, खाली खोल आहे.
तू नको, अडचण आहे ना.
हे बघा, ही खूप मोठी होतील पण एवढ्या साईजची काढू शकतो.
कवली कवली म्हणजे
कवळी वळी. बोंबील आता कुठं आले सुके? पुरुषां बोलते बोंबील आले. धर धर पदू, जमा ए जमा पदू. आपल्या नॅचर जमवून ठेव इकडे. खाली कुठे जमवत मोजून ठेव किती जमतात ते बघ. तीन, हे बघ तीन झाले, थ्री झाले. छोटे छोटे आहेत बरेच, जेवढे बऱ्यापैकी आहेत कोवळे ते काढणार, बाकीचे ठेवणार. आता हे फुलं पण बरीच झाली त्यावरती बघा, ही होणारच आहेत आता सात आठ दिवसामध्ये, इथे ह्याला पण लागतील. पदू किती झाले बघ मोज. अजून आहेत कवळे आहेत, चांगले असतात. मनी आली बघायला. एवढी सारी वांगी काढलीत बघा, दोन वेळेला तरी होतील. दोन प्रकारचे आहेत, हिरवी आणि अशी हां जांभळी.
आतमध्ये पण आहे
आणि याच्या अगोदर पण आईने बऱ्याच वेळा काढलेत. आमच्या गावातले बऱ्याच जणांनी इथून नेलेत, बऱ्याच जणांना दिलेत.
भरपूर. कवली बिबा
सगळ्यांनी नेलेत.
खारी होते.
एखाद्या ठिकाणी आमच्याकडे एक पडवळ लावलेली एक वर्षी, एवढी पडवळ झाली ना, बऱ्याच जणांनी गावात नेलं होती, इथे लावलेली. आमच्या इथे अंगणामध्ये ना भाजी चांगली होते.
कोलबाची
सुकट आली बघा आमच्याकडे. अरे सकाळी घेतली ती रियानाकडं, रियाना मावशी आहे ना,
नको बाय काय घेशील?
घे
तिच्याकडनं घेतली पाचशे रुपयाची कोलिम. आणि ही तू कितीला दिलीस? शंभरला. त्या दिवशी तुझ्याकडनं घेतली होती मांदेली, ती अजून नाही संपली नाही, ती पण नाही नाही, ती भरलीच काय?
हो नको.
हे कुठली आहे सुकटा पण ती केळशीची आहेत की कुठली आहेत?
हा चांगली मग चांगले बोंबील.
काय नऊ पती केवढ्याची ते.
चल
अरे सुकटा नको, अलबाती नको बाय, काय सुकटाच खायचं हे बघ किती घेतलं ना.
बोंबील घ्यायचं.
आज घेतली सुकटा.
हा नो ही नको.
मी बोंबील घ्या दोन चला.
ही कितीला दिलीस बोंबील?
नको बा
शंभरला. मी पण चिरलेली पण आहे.
नको.
हे बोंबील कुठले आहेत मला सांग, केळशीतले आहेत का कुठले आहेत? केळशीतले असेल तर घेतो.
कॅल्शीतलं नाही ना? ए पोरी कॅल्शीतलं कुठं?
हे कुठले the less? महाडचे आणून देऊ नको.
चांगले बोंबील आला कोणाचे.
सगळी अजून बऱ्याच दिवसांनी मावरा आला ना
हाय हया बघ, हया बघ, हया बघ पला हया पटकन
बाबू, गायब करेल तो मावरा. गावाला मच्छी ताजी मिळते बघा. दोनशे रुपयाची मच्छी कमी जास्त करतात, गावाला रेग्युलर असतात ना त्या.
हा असं बराबर
सध्या ही मच्छी दररोज येते की कसं काय?
नाही. आता दोन दिवस नव्हती.
हां,
आता थंडी पडली तर मध्ये दोन दिवस नव्हती, दोन तीन दिवस नव्हती.
दोन दिवस मच्छी नव्हती, वारा वादळ असलं की नाही,
कधी दोन दिवस नसतं, कधी आली ती येतं.
पण आले की पूर्ण गावात फिरणार ते सगळे ना, संपवते लगेच.
हो गावात फिरून संपवतं ते. आपल्याकडे एक दिवस नाही आली तरी पण मा माणसं वाट वाट लावली मच्छ्या येत होती.
विचारतात लोक, वाट बघत असतात दररोज येतं मच्छी आमच्या गावात.
आली नाही, आली नाही. काय जमताय बघू.
पदू जमवतोय का? कौलं काढतोय.
हे निघतच नाही.
हां, कसा निघेल?
निघतच नाही.
तर चला पटापट मच्छी साफ करून घेऊया, हातोपाती काम पटापट होईल. खेकड्यांचा रस्सा करायचा मला, सिंपल पद्धतीने करतोय.
तांदळाचं पीठ पण लावू शकतो.
हां, असं करतोय, तांदळाच्या पिठासोबत लावून मस्त होतं. खेकड्याचा रस्सा बघा किती मस्त झाला आहे. तर तुम्हाला हे गावाकडचे व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. गावाला खूप रिलॅक्सिंग लाईफ आहे, एकदम मस्त वाटतं. ह्या टायमाला गावाला कोण नसतं, शेतावर जायचं, समुद्रावर आमच्या बंदरात जायचं, आजूबाजूला परिसर छान असतो. घरी आमच्या मांजरं आहेत, फुल टाईमपास होतो. घरी रेंज नसते कधी कधी गावाला इकडे, पण तरी पण आपण वेळ घालवू शकतो, म्हणजे रिलॅक्स वाटतं एकदम. जास्त दिवस असं कधी राहिलो की मग कधी कधी कंटाळा येतो, कोण नसतं गावी तर. पण बऱ्याच वेळेस स्टार्टिंगला दोन तीन दिवस राहिलो ना की एकदम मस्त रिलॅक्स वाटतं. आणि घरी असं म्हावरा मच्छी पण येत असते काही ना काहीतरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीचा ताट आहे इकडे, मांदेली, खेकडा आणि फ्राय केले आहे आईने तव्यात, हे वडे केलेले तव्यात गरम करून दिले, भाकरी असं बेत, आणि इकडे भात पण असणार आहे. खेकड्याचा रस्सा टेस्ट करूया. वा मस्त आहे,
हा हा
खाज खाजनातनं पण आणतो ना, टेस्ट तशीच लागते. सो मंडळी आता आम्हाला निघायचं आहे, तयारी पूर्ण झालेली आहे, बॅगा वगैरे भरून झाल्या आहेत. जास्त शूट करायला मिळालं कारण धावपळ होते. जाताना आमची दरवेळेस धावपळ असते, काय ना काहीतरी आवरावर, कारण घरातून जाताना पूर्ण सगळं आटपून जायचं असतं. सो ते झालेलं आहे. वाजलेत पावणे आठ, गाडी थोडीशी लेट आहे, म्हणजे इथून ती गाडी आमची चिंचघरमधून आहे. प्रज्ञू रेडी झाले, प्रज्ञू बघा कसं रेडी झाले. प्रज्ञू खाली बघा, कपडे असे घातलेत, स्वेटर घालायची गरज नाही, थंडी थोडी कमी झाली म्हणून असे कपडे घातलेत. इकडे बॅगा वगैरे किती झालेत, किती हे बघा, हे बॅगा एवढ्या झालेत.
दहा दहा झाले.
सामान आहे ना डबल डबल ह्या गाडीत त्या गाडीत करायचं असलं ना आणि सोबत मुलं असतील तर तो खूप हेक्टिक होऊन जातं. म्हणून आम्ही शक्यतो ना एका गाडीत बसलो की डायरेक्ट पनवेलला असा विषय ठेवतो. हे चिंचघर उतरा, तिकडं मांदिवली जावा ना हे जाऊ ते जाऊ, टाइमपास होतो. आता आमची झाडं अशीच असतील, मांजर आमची आहे, तिला पण सांगितलं नंदाईला थोडंसं बघायला, झाडांना बघा सांगितलं. नंदाई मग अशी येऊन भेटून गेले. सो आलो आणि आता इकडून चाललो आहे. बॅगा भरताना काय काय सामान भरलं ते तुम्हाला दाखवलंच नाही. बघू ही जेव्हा मुंबईला पनवेलला पोहोचेन त्यावेळेस कदाचित ओपनिंग करेन, त्यावेळेस मग दाखवून. भरपूर काय काय नाही घेतलं आहे, भरपूर घेतलं मी काय काय. चला आता ही खुर्ची पण आतमध्ये नाही. तो तू कुठली बॅग पकडणार आहेस? तुझी बॅग आणि दुसरी अजून दोन बॅग आणलेस ना तू? एकच होती.
चला चला
चला आई पण रेडी झाले, घाई घाई होते दर टायमाला. चला प्रज्ञू नारळ घेतलं आहे देवा बाप्पाच्यासाठी.
हा चला चला. हा
चला आमचे विष्णूबाई तर सोडायला खाली.
ना.
वाजलेत आठ दहा, सव्वा आठपर्यंत खाली पोचायचं स्टॉपवर आमच्या.
पंखा बंद केलायस ना?
हो हो हो. तिथे खिडकी बंद केली ना.
चावी चावी.
खिडकी बंद आहे बघ. चला आई,
हो जा सावकाश,
चला काकी, चला धावा धावा.
जा बाबू.
हो चला आई. माझ्याकडे दोन काकोटी बॅगा, ही एक बॅग, पाठी एक आहे. चला येऊ आता लवकर. कधी शिमग्याला बघून ना.
चिमण्याला येशील.
आता थंडी वाढले आज, थंडी हा वाटतं जरा.
दिवसा गरम होत होतो.
हो सगळे भेटत ना सामान आतमध्ये,
हो हो. जा आता काय
पण ह्या गेल्या तर ते बसतील ना व्यवस्थित.
या बस, तिला घ्या आतमध्ये, पायाखाली घ्या.
चला गाडी आले, लेट झालाय, वाजलेत नऊ डॉट. शक्तीची गाडी आड्यात आले, आड्यात गेले ना. ही बॅग आतमध्ये घ्यायला लागलं बहुतेक, गाडी बहुतेक बॅगा इथेच बसवल्यात. बघा एकदा चेक करा. चला निघतोय, गाडीत बसलो आता आम्ही. गाडी थोडी कंजेस्टेड आहे, छोटी आहे गाडी. मंडणगडला गाडी थांबले स्टँडच्या इकडे, वॉशरूमला जाऊन नंतर गाडी नॉनस्टॉप जाईल. एस टी स्टँड बी एस सिक्स बोरिवली गाडी आली ना केळशीवरून, ती गाडी इकडे चेंज झाली आणि आमची गाडी इकडे लावली बघा. प्रज्ञू आई काय उतरले नाही. गाडी पोचली आमची पेनला, खारपालीच्या इकडे कुठेतरी ढाबा इकडे. हा ढाबा यांचा फिक्स आहे. प्रज्ञू उठला, भरपूर टाइम झोपतच होता, उठलाच नाही. जिथून गाडी सुटली तिथून झोपला, आता उठला. तर आपला घर येईल. काय घेतलं त्याने? जिरा, जिरा सोडा.
लोक खाली येतात पाय मोकळे करायला, आई पण उतरले. आम्ही पोहोचणार एक तासामध्ये इथून, पण इथे आता ढाब्यावरती अर्धा तास जास्त जाईल गेल्या जेवायला ड्रायव्हर आणि क्लीनर. आता तू झोपणार की जागा राहणार आहेस?
टाकायला.
चला पोहोचलो आम्ही आमच्या घराजवळ. अडीच वाजता गाडीने उतरला आम्हाला, पावणे तीन वाजले, पंधरा मिनिटात इथे पोहोचलो रिक्षा करून. आता घरी सामान घेऊया.
सगळं आणला सामान.
नको, थंडी वाजल.
सामान सामान सगळं आलं ना बरोबर.
फायनली मंडळी पोचलेलो आहे पनवेलला. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की आम्ही प्रवास केला आहे तो. आमची निघतानाची लगबग, घाई, तयारी. दरवेळेस आम्ही असं निघतो त्यावेळेस एक मन पाठी राहत असतं, म्हणजे आपली शेती आहे तिकडे, झाडं आहेत, काही आपली घर आहे, आपली माणसं आहेत, हे होतं. तुमच्यापैकी बरेच जण असे असतील जे गावाला बरेच वर्ष राहिलेत आणि त्यांना काही कारणास्तव परत शहराकडे यावं लागतं आहे, तर त्यावेळेस त्यांचं मन करत नाही यायचं. तर आई आमचं घर आहे, सगळं आहे, तर ती कायमस्वरूपी पनवेलला येऊन राहू शकते. आम्ही तिला किती वेळा बोलतो, परंतु जे माणसं गावी राहिलेत ना त्यांना ते यायचं म्हणत नाही करत. आणि जरी आले पंधरा दिवस महिनाभर राहतात, पुन्हा त्यांना असं गावची ओढ लागते किंवा गावची जी काही आपली कामं आहेत ती दिसतात आणि ते त्यांना नाही जमत इकडे, म्हणजे कम्फर्टेबल फील नाही करत जास्त करून. सो हे बऱ्याच जणांसोबत होतं, काही जणांचा नाही रत असतो, राहावंच लागतं. पण ह्यावेळेस आम्ही आईला सांगितलं आहे जास्तीत जास्त इकडेच राहा, बघूया आता काय पुढे जाऊन. गावची कामं जरी असली तरी यावेळेस मी आणि आई जाऊन फेरी मारून ती संपवून येऊ अशा प्रकारचा काहीतरी प्लॅन करू. आणि आमचं काही शेत जास्त नाही, एक शेत होतं ते पण आम्ही आईला कधीपासून बोलू नको करू, कारण की त्यासाठी मेहनत खूप आहे आणि रिटर्न्स काहीच नाहीत. सो आजकाल शेती कमी व्हायला पण बरीच कारणं आहेत, म्हणजे रेशनवर तांदूळ बऱ्याच जणांना मिळतो किंवा म्हणजे खर्चिक झालं आहे सगळं. गावाला नांगर नाही आता कोणाचे, बैल नाही राहिलेत आणि सोबत काम करायला कामगार मिळत नाही कोण, म्हणजे मजूर वगैरे, कारण एवढी शेती करत असताना एकट्याचं काम नाही ते, या सगळ्या गोष्टी असतात. सो गावची लाईफस्टाईल छान आहे, दोन दिवस जरी जाऊन आलं तरी मस्त वाटतं. सकाळी पोचल्यानंतर थोडा रेस्ट केला, आता उठलं आणि सगळी रुटीन लाईफ कामं, आपला मसाल्याचा व्यवसाय आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. सो कोळंबी सोडे सध्या भरपूर आलेले आहेत, कोळंबी सोडे तुम्ही ऑर्डर करू शकता, मसाले ऑर्डर करू शकता. कोकणी प्रोडक्ट्स काय आहेत गावाकडचे ते आपण आणत असतो. आता कडवे चवळ्यांचे सीझन म्हणजे येईल ना आता, तर तो ह्या वर्षीचे कडवे चवळी पण तुम्हाला मिळतील. तसे आपल्याकडे आहेत काही स्टॉकमध्ये, सो ते तुम्हाला घेता येतील, ते तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि आपली वेबसाईट आहे रटाटे बंधू डॉट कॉम, सर्च मारा. आता ती थोडी अपग्रेड पण होईल, एक पंधरा दिवसात, पंधरा नाही दोन दिवसातच होईल. तुम्हाला त्याचा लुक अँड फुल पूर्ण सगळा वेगळा वाटेल. आणि आत्ता पण तुम्ही ऑर्डर करू शकता त्याच्यावरून. तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या, छान वाटतंय. आणि गावाकडच्या दोन दिवसात केलेले हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा कमेंट करून. आम्ही यात्रेला गेलो होतो, त्यानंतर मग गावात मच्छी आली होती. दोनच दिवस राहिलो, पण या दोन दिवसात मस्त परिसर फिरलो. आमच्या आजूबाजूच्या घराच्या इकडे गावात, आमच्या शेतावरती, बंदरामध्ये एक नंबर वाटलं. सो तुम्हालासुद्धा गावाकडचे व्हिडिओ भरपूर आवडतात, हे या व्हिडिओतनं हे पण दिसलं. जास्त करून व्हिडिओ आपली ला मंडळी गावाकडचेच लाईक करतात. तुमचं नक्की मत यावरती सांगा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा कधी गावाचे व्हिडिओ बघायला आवडतील. बरेच जण आम्हाला व्हिडिओ कमेंट करून सांगतात आता गावचे व्हिडिओ कधी येतील कधी येतील, जेव्हा पनवेलला मी येतो. सो तुम्ही वाट बघत राहाल पुन्हा एकदा कधीतरी आता. सो बघूया लवकरच जाणं होईल कधीतरी. पण आता आल्यानंतर इकडची पण काम आपल्याला करायला पाहिजे, कारण की शेवटी आपलं त्यावरतीच सगळं गुजराण चाललेलं असतं. सो त्या गोष्टी पण आपल्या असायला पाहिजे. स्टे ट्यून, असेच सपोर्ट करत राहा, तुमचा प्रेम असंच कायम राहू द्या. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, कुठल्या तरी इकडच्या व्हिडिओमध्ये, किंवा मी एखादी ट्रिप प्लॅन अरेंज करेन मित्रांसोबत वगैरे. असं चालू आहे प्लॅन, जर झालंच तर ते वर्कआउट, ते व्हिडिओ तुम्हाला गावाकडचेच बघायला मिळतील. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.